हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. तर आता गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि ते बघा आमच्या आज वहिनी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे आज त्यांनी शिरा बनवलेला आहे. आणि आजचा बेत तर आमचा खूप छान होता आणि तो शिरा पण खूप छान असा यम्मी टेस्टी झालेला होता. आणि मुलांनी तो शिरा खूप आवडीने खाल्ला, कारण मुलांना ना गोड जास्त आवडतं आणि तसंही मला नाश्त्यामध्ये शिरा खूप जास्त प्रमाणात आवडतो. आणि इथे आमच्या बिल्डिंगमध्ये दत्ताची पूजा होती म्हणून इथे ना आम्ही खाली गेलो. मग त्याच दिवशी ना दुसरीकडे मला जत्रेसाठी जायचं होतं. म्हणजे त्या जत्रामध्ये गेल्यानंतर म्हणजे काय बोलतात ना, मनी असेल भाव देवा मला पाव म्हणायची गरज नाही, मनात भाव ठेवा तुम्हाला देव आपोआप पावेल असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि मला माहीत पण नव्हतं की आज माझं देवाचं दर्शन होईल की नाही आणि मला ते मंदिर बघायला भेटेल की नाही. मी ज्यावेळेस जॉबला जायची ना त्यावेळेस इथून खूप वेळा गेली, पण मला हे मंदिर एवढे आतमध्ये ते मंदिर असेल हे खरंच काय माहीत नव्हतं. पण ज्या दिवशी माझ्या बहिणीच्या मुलीने मला घेऊन गेली त्या दिवशी तिथे खूप अशी जास्त गर्दी होती. जत्रा म्हटल्यावर तुम्हाला तर माहीतच असेल तिथं किती केवढी गर्दी असते. आणि मी ना मला तर काय आतमध्ये जायचं नव्हतं. आणि आमच्या वहिनी पण आल्या होत्या आणि असा योगायोग की वहिनी पण आल्या आणि त्यांचं आमच्या इथल्या जत्रेत त्यांना यायला पण मिळालं. आणि मी अशी मुलांना घेऊन बाहेरच उभा होती आणि ते मुलं असं खेळत होते आणि त्यांना बायका पण खूप खेळत होत्या. आणि बोलताना आपलं मन प्रसन्न राहण्यासाठी आपण मंदिरातही गेलं पाहिजे आणि तिथं गेल्यानंतर आपलं मन खरंच खूप प्रसन्न राहतं. आणि मलाही असं मंदिरामध्ये जाण्यासाठी खूप आवडतं. आणि शक्यतो मला खास म्हणजे मी शंकराच्या मंदिर कुठेही असो मी तिथे शंभर टक्के जात असते. आणि ते अशी शंकराची पिंड इतकी मस्त होती ना, खूप खूप मला माझ्या मनाला एवढं बरं वाटलं ना, खूप चांगलं असं मंदिर होतं आणि तिथं डेकोरेशनही खूप छान केलं होतं. तिथे आतमध्ये मी तर काय गेले नाही, पण हे सांगत होते खूप मंदिरामध्ये कोणते कोणते दत्ताची मूर्ती, काय काय वेगवेगळ्या विठ्ठलाची मूर्ती, अशा वेगवेगळे देव होते तिथे. आणि बघू शकता हे मंदिर फक्त एक बाहेरून खूप मोठं दिसतंय, पण आतमध्ये ना खूप छान वाटत होतं. आणि मला तर आतमध्ये जायची खूप उत्सुकता होती, पण काही जाऊ नाही शकले काही कारणास्तव. आणि तिथे गणपतीचंही मंदिर खूप छान होतं. आणि मी जाताना ना काय केलं होतं की बारक्या बाळाला घरीच ठेवलं, कारण की दोघांनाही घेऊन जाणं मला काही पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे मी मोठ्या बाळाला घेऊन गेले. आणि म्हणजे असं खूप फोटोशूटसाठीही तिथे गर्दी लागली होती. आणि तिथे काय आम्ही वस्तू घेतल्या आणि तिथे ना म्हणजे असे शॉपिंग करण्यासाठी खूप आपली गावची यात्रेत कसं भरतं ना तसंच मुंबईमध्ये अशा काही ठिकाणी अशा जत्रा होत असतात. तिथे खूप म्हणजे आम्ही सामान घेतलं आणि मुलांना खेळणीही घेतल्या, पण मी काय ते शूट नाही केलं, कारण की तेवढा माझ्याकडे टाईमही नसतो. ज्यावेळेस शूट होईल मी त्यावेळेस नक्की करत असते.
मग आम्ही आलो संध्याकाळी घरी आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर म्हणजे आम्हाला खूप लेट झाला घरी यायला. म्हणजे येताना आम्ही तिथल्या तिथे जी यात्रा होती तिथे आम्ही शॉपिंग केली, वहिनींनी त्यांनी शॉपिंग केली, त्यांना गावाला घेऊन जायचं होतं सामान, ते सगळं सामान घेतलं. मग घ घरी आल्यानंतर बघू शकता ह्या एक असे प भोपळा म्हणजे रेड पंपकिन, आणि मी याची प्युरी ना बाळासाठी करणार आहे आणि ती प्युरी कशी करायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण रेड पंपकिन दिलं ना खूप चांगलं असतं बाळासाठी आणि हेल्दी पण आहे आणि पचायला पण खूप सोपं असतं, कारण एकदम हलका अन्न आहे. त्याच्यामुळे ह्या रेड पंपकिन आपण सिक्स मंथ बेबीला देऊ शकतो. आणि हा ना मी जास्त काही घेऊन नाही आलेले, असा अर्धा किलोच्या आसपास असा घेऊन आलेले आहे. आणि यातले ज्या बिया आहेत त्या मी बिया आधी काढून घेते, जेणेकरून हा पंपकिन तुम्ही सेवन मंथ झाल्यानंतर बाळाला देऊ शकता. आणि हा भोपळा ना चांगला असं स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आणि व्यवस्थित असं कापायचा. आणि बघा हा भोपळा ना मी माझा तर पूर्ण असा कापून झालेला आहे. आणि मी त्याची जे पाठीमागे साल आहे मी आधी काढली, पण असं तुम्ही तर करू नका, कारण माझ्या हाताला ती साल्ट काढताना ना त्याची साल काढताना हाताला अक्षरशः फोड आला, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि कारण ते शिजल्यावर त्याची साल आपोआप निघून जाते. आणि हा ब्रेड पंपकिन आम्हालाही खूप जास्त प्रमाणात आवडतो, त्याच्यामुळे मी त्याला पण केला आणि आम्हालाही आवडतो, त्याच्यामुळे आम्ही पण करणार आहोत. आणि आम्ही याच्या कधी कधी वेळ काही काही वेळेस आम्ही याच्या पुऱ्या बनवतो आणि याच्या पुऱ्या पण खूप छान लागतात, पण काही मुलांना ते आवडणार नाही. आणि आपल्या मराठवाडा पद्धतीत त्या पुऱ्या जास्त प्रमाणात म्हणजे मी तर कधी बघितलेल्याच नाही आमच्या गावाला तर बनवलेल्या, त्या पुऱ्या पण बनवत असतात. मग इकडे ना सगळं माझं काम चालू असतं आणि इकडे बाळ पण त्याचा आरडाओरडा चालू असायचा, पण मध्ये मध्ये मला त्याला त्यालाही बघावं लागायचं, मग मी त्यालाही घ्यायची. आणि ते बघा त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी पाणी ॲड करू शकता. आणि ह्या जास्त पाण्यामध्ये शिजवायचा नाही आणि हा ऑलरेडी गोड असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला साखर आणि गूळ टाकायची काही गरज नाही आहे. आणि हा शिजून झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे, तुम्ही बघू शकत असाल. आणि हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर अशा प्रकारची त्याची प्युरी झालेली आहे आणि प्युरीचा कलर पण खूप छान आलेला आहे हे बघा. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं ते बाजूला आहे ना ते आपलं दूध आहे, तुम्ही काऊ मिल्क याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा फॉर्म्युला मिल्क. आणि इथे मी बाळासाठी ना प्रत्येक वेळेस मी त्याला कोमट पाणी पाजते जन्मल्यापासून.
कोमट पाणी पाजल्यामुळे बाळाला कफ वगैरे होत नाही ना. आता तर हिवाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे कोमट पाणी दिलेलं कधीही चांगलं. चला तर आता मी व्हिडिओ इथेच एंड करते. आता मी बाळाला भरवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.